आज राज्यातल्या 10 महानगरपालिका, 25 जिल्हापरिषदा आणि 283 पंचायत समित्यांसाठी झालेल्या निवडणुकांच्या मतमोजणीच्या निकालातून महानगरपालिकात भाजपा आणि शिवसेनेची आगेकूच तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीची पिछेहाट असं काहीसं चित्र पाहायला मिळालं. तर त्याचवेळी जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यातल्या संमिश्र निकालात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला काही ठिकाणी मिळालेला जनाधार दिलासादायक ठरल्याचं म्हणता येईल. त्यामुळेच एका अर्थानं पक्ष आणि नेत्यांसाठी प्रतिष्ठा पणाला लागलेल्या या निवडणुकांचं राजकीय विश्लेषण महत्वाचं ठरतं. याच अनुषंगानं या निकालांवर चर्चा करण्यासाठी पत्रकार संजय सावंत आणि पत्रकार चंद्रशेखर कुलकर्णी आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार, 9:30च्या बातम्यांमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
शिवसेना काय किंवा भाजपा काय, या दोन्ही पक्षांसाठी अतिशय प्रतिष्ठेची अशी निवडणूक होती. एक पत्रकार म्हणून आपण काय सांगाल निकालाबद्दल?
नाही, शिवसेना आणि भाजपासाठी ती त्याचे दोन भाग करायला पाहिजेत. एक म्हणजे मुंबईचा निकाल आणि बाकी राज्यभरातल्या इतर 9 महापालिका किंवा जिल्हा परिषदा, असं त्याचं स्वतंत्र विश्लेषण करणं आवश्यक आहे. कारण मुंबईच्या पुरती खऱ्या अर्थानं प्रतिष्ठापणाला लागलेली होती दोघांची, आणि ज्या पद्धतीने प्रचार झाला होता किंवा ज्या पद्धतीने एकमेकांवरती चिखलफेक झाली ती लक्षात घेता काय वाटेल ते झालं तरी मुंबईची सत्ता मिळवायची, म्हणजे याला एक मिनी विधानसभेच्या आखाड्याचं स्वरूप आलेलं होतं. आता याचं विश्लेषण करायचं तर एवढंच आहे की दोघांनीही पूर्ण ताकद स्वतंत्रपणाने पणाला लावल्यानंतरही भाजपाला जे यश मिळालं ते काहीसं शिवसेनेच्या दृष्टीने अनपेक्षित असं म्हणता येईल. आणि शिवसेनेला जो 100चा आकडा गाठायचा होता तो गाठण्यात त्यांना थोडं म्हणजे कमी पडले ते, आणि त्याच्यातून आता पेच निर्माण होईल. पेच एवढाच निर्माण होईल की ज्याच्याविषयी आपण एकमेकांविषयी इतकी चिखलफेक केली, इतके आरोप प्रत्यारोप केले, आता जी समीकरणं जी काही दिसत आहेत म्हणजे संख्याबळ लक्षात घेता त्यांना उपलब्ध असलेले जे पर्याय आहेत त्याच्यात काँग्रेसशी हातमिळवणी करणं किंवा काँग्रेसचा बाहेरून पाठिंबा घेणं एवढे दोनच पर्याय या दोन्ही पक्षांना उपलब्ध आहेत आणि जे राजकीय दृष्ट्या त्यांना सोयीचे नाहीत. त्यापेक्षा ज्याच्याबरोबर आपली नैसर्गिक मैत्री होती आणि ज्याला आपण आता शत्रू मानला, शत्रू नंबर 1, त्याच्याबरोबर जाणं एवढाच एक पर्याय होतो. त्याच्यात प्रश्न एवढाच निर्माण होईल, महापौर कोणाचा, अडीच अडीच वर्षाची महापौर पदाची काही व्यवस्था करायची का, किंवा कोणत्या समित्यांची पदं कोणाकडे घ्यायची, म्हणजे लहान भाऊ कोण आणि मोठा भाऊ कोण याच्यात गेली काही वर्षे या दोन पक्षांमध्ये जो कलगीतुरा रंगलेला आहे की सुरुवातीला भाजपाने शिवसेनेच्याच आधाराने स्वतःचा पक्ष महाराष्ट्रभर वाढवला. पुढे ज्या वेळेला जेव्हा जेव्हा संधी मिळाली, म्हणजे यातला एक इतिहास तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे की ज्या क्षणी मनोहर जोशींची निवडणूक रद्दबातल झाली आणि संख्याबळ विधानसभेतलं भाजपाचं वाढलं, त्या क्षणी भाजपाने त्यावेळेला विरोधी पक्ष नेतेपदावरती दावा केलेला होता. त्यामुळे आता आज जे आशिष शेलार सांगतायत की आमच्याकडे 4 अपक्ष आहेत, त्याचा अर्थ तोच आहे की शिवसेनेचे 84 असतील तर आमच्याकडे 4 अपक्ष मिळून 86 होतील आणि मग आम्ही सत्तेवरचा दावा म्हणजे महापौर पदावरचा दावा असेल किंवा आणि काही असेल.
86 होतात.
आणि हे लक्षात घेऊनच उद्धव ठाकरेंची जी प्रतिक्रिया त्याच्याकडे पाहिलं पाहिजे की महापौर शिवसेनेचाच असेल, इतकंच नव्हे तर त्यांनी 2 पावलं पुढे जाऊन मुख्यमंत्री पुढचा शिवसेनेचा असेल अशा पद्धतीने सांगितलंय.
पण त्यातला खरा रंजक भाग आहे आणि आणखी एक विश्लेषणात मला आज दिवसभरात साधारण फार त्याची चर्चा झाल्याचं जाणवलं नाही. आज आपल्या बातम्यांमध्ये त्याचा एक ओझरता उल्लेख झाला, तो म्हणजे भाजपाने युती केलेली होती, शिवसेनेबरोबर नव्हती केली मुंबईत, पण भाजपा त्यांच्या काही मित्रपक्षांबरोबर म्हणजे आठवले गटातला रिपब्लिकन पक्ष असेल त्यांच्याबरोबर ते लढले. त्या 30 जागांमुळे त्यांना म्हणजे आपल्या मित्रपक्षाला ज्या काही जागा त्यांनी सोडल्या त्यातून त्यांच्या मतदानाची जी काही टक्केवारी वाढली असेल किंवा ज्या जागा वाढल्या त्याचं वेगळं विश्लेषण करण्याची गरज आहे. म्हणजे तशा अर्थाने पाहिलं तर शिवसेना एकटी लढली, भाजपा एखाद दोन मित्रांना का होईना घेऊन लढलेली होती, या दृष्टीने पण ह्याच्याकडे पाहायला पाहिजे.
दोघांनी एकमेकांवर खूप चिखलफेक केली हे तर आहेच, गुंडांना संधी दिली असंही म्हटलं जातंय, तर हे कशाकडे जाणारं चित्र वाटतंय तुम्हाला, काय सांगा?
नाही, जो प्रचार झालेला आहे तो अत्यंत खालच्या पातळीवरचा झालेला आहे. मात्र दोन्ही पक्षांना मुंबई आपल्या ताब्यात ठेवायची होती, त्यामुळे आता दोन्ही पक्ष सांगायला मोकळे आहेत की ते प्रचारादरम्यान आम्ही केलेली टीका होती. मात्र मुंबईचं जे काही मॅन्डेट दिलेलं आहे ते कोणत्याही पक्षाला बहुमताकडे दिलेलं नाही. त्यामुळे कुलकर्णी सरांनी ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने शिवसेना किंवा भाजपला काँग्रेस सोबत म्हणजे काँग्रेसचा बाहेरून पाठिंबा घेणं किंवा दोघांनी एकत्रित येणं, म्हणजे ज्या पद्धतीने 2014च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दोन्ही पक्ष वेगवेगळे लढले, त्यानंतर ते पुन्हा सत्तेत आले. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये सुद्धा तेच झालं, वेगळे लढले, पुन्हा सत्तेत आले. आता ते हॅट्रिक करतील, हाच एक हॅट्रिक करतील की नाही, आणि निश्चित दोन्ही पक्षांनी सुतोवाच तसेच केलेलं आहे. फक्त मोठा भाऊ कोण, कारण आशिष शेलार सांगतात आमच्याकडे 86चं संख्याबळ आहे, शिवसेनेकडे 84 आहेत आणि शिवसेनेकडे सुद्धा काही अपक्ष आहेत. त्यामुळे नक्की महापौर कोणाचं होईल यामध्ये चुरस आहे. फक्त एक गोष्ट आहे की 97 सालापासून आज 2 दशकं मुंबई महापालिकेवर शिवसेनेचा महापौर आहे. ज्यावेळी आता वाटाघाटी सुरू होतील उद्यापासून, त्यावेळी प्रथमच भाजप आम्हाला अडीच अडीच वर्ष महापौरपद पाहिजे ही नवी मागणी ठेवेल. आणि त्याच पद्धतीने जे वारंवार पारदर्शकता किंवा ट्रान्सपरन्सी, डेव्हलपमेंट, विकास हा जो प्रचाराचा मुद्दा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रचारात ठेवला होता, त्यानंतर आतापर्यंत कधीही भाजपला स्टँडिंग कमिटी म्हणा किंवा इम्प्रुव्हमेंट म्हणा, बेस्ट कमिटी म्हणा, त्याचं अध्यक्षपद देऊ केलेलं नव्हतं. मात्र या सगळ्या वाटाघाटीमध्ये ते पुन्हा आपल्याला घेण्यासाठीच हे सर्व प्रेशर टॅक्टिक्स दोन्ही पक्षाकडून दाखवले जात आहे.
आता आपण जसं म्हणालात की काही ठिकाणी भाजपाबरोबर इतर काही पक्ष होते, पण बहुतेक ठिकाणी दोघंही स्वबळावर लढले, तर दोघांच्याही संख्येमध्ये वाढ झालेली आहे निवडून येणाऱ्यांच्या मध्ये, तर भाजपासाठी हा मोदींचा करिश्मा असेल असं वाटतं?
कसं आहे तर माझ्या मते महाराष्ट्रात लढल्या गेलेल्या निवडणुकांमध्ये मोदींच्या करिश्म्याचा आत्ता फार अंश होता असं मानण्याचं कारण नाही. तसं मानणं म्हणजे देवेंद्र फडणवीसांचं यश नाकारण्यासारखं आहे की ही निवडणूक देवेंद्र फडणवीस त्यांच्या चेहऱ्यावरती, त्यांच्या बळावर, त्यांच्या हिमतीवरती लढले हे मान्यच करायला पाहिजे. नागपूरमध्ये त्यांना गडकरींसारख्या नेत्याचं बळ होतं, अन्य ठिकाणी स्थानिक जे कोणी मोठे नेते असतील त्यांनीही त्यांना साथ दिली, पण पूर्णत्वाने ही मोदींच्या नावावरती किंवा मोदींच्या करिश्म्यावर लढली गेलेली निवडणूक नाही. मोदींना तुम्ही पाहिलं तर मुंबईच्या प्रचारात आणलं सुद्धा गेलं नाही. राहता राहिला भाग जो आहे की मोदींच्या बद्दलचं जनमत जे काय आहे तर त्याच्यात आम्ही स्वतः म्हणजे सगळा मीडिया अनेक वर्ष गेले काही महिने असं सांगत होता की नोटाबंदीचा जो काही एक परिणाम आहे तो परिणाम मतपेटीतून व्यक्त झाल्याशिवाय राहणार नाही. तो आधीच्या निवडणुकीत अलीकडे झालेल्या नगरपालिकांच्या निवडणुकीत काही झाला नाही.
दिसला नाही.
मग आम्ही सांगत राहिलो किंवा अनेकांना असं वाटत राहिलं की तिथे नाही तर नाही, पण आता महापालिका निवडणुकीत तरी निश्चितपणाने येणार. पण नोटाबंदीच्या विरोधात सामान्य जनता नाही हे या निकालांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं. आणि दुसरा एक मुद्दा जो आहे की मोदींचा करिश्मा किंवा असा जो काही विषय आपण काढतो, एक खूप मोठा महत्वाचा बदल गेल्या एक 10-15 वर्षाच्या काळाचा जर आपण आढावा घेतला निवडणुकांचा तर तो झाला म्हणजे शिवसेनेने हार्दिक पटेलना ज्या पद्धतीने आणलं त्याच्यामुळे तुम्ही जर निकाल नीट पाहिलात तर मराठी आणि गुजराती मतांचं ध्रुवीकरण परत एकदा सुरू झाल्याचं आपल्याला जाणवतं. मधल्या काळात ते इतकं टोकाचं ध्रुवीकरण होत नव्हतं आणि याचा अर्थ सगळी मराठी मतं शिवसेनेला गेली आणि सगळी मराठी गुजराती मतं भाजपाला गेली असं नाहीये, कारण त्यांचा वोटर बेस वाढल्याशिवाय किंवा मतदारांचा त्यांचं जे काही विस्तार झाल्याशिवाय त्यांना एवढ्या जागा मिळूच शकत नाही दोघांनी. कारण मराठी मतांची किंवा गुजराती मतांची जर टक्केवारी पाहिली तर फक्त त्या मतांवरती कुणीच इतक्या जागा मिळवू शकत नाही. त्यामुळे राहता राहिला प्रश्न. आणि जसं मगाशी संजयनी सांगितलं की मोठा भाऊ कोण छोटा भाऊ कोण, ते आता जुळे भाऊ झालेत मुंबईपुरते. त्यामुळे मोठा भाऊ तर ते झाले महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेला, केंद्रातही ते मोठा भाऊ होतेच आणि राहिले, आणि आता इथे जुळ्या भावाचं दुखणं एक नवीन ओढवून घेतलेलं आहे.
नाही, फक्त दोघांनी मिळून विकास करावा एवढीच अपेक्षा आहे.
नाही, विकास कसा आहे आता मतदारांना सुद्धा तुम्ही पाहिलं ना तर मतदारांनी या सगळ्या प्रचाराकडे मनोरंजन म्हणून पाहिलेलं आहे, ते एंटरटेनमेंट म्हणून बघतात.
अगदी खरं.
इतकं जर सिरियसली घेतलं असतं तर ह्यांना मतदानच नसतं ना केलं. त्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी,
नाही, पण म्हणजे मग फक्त नोटाच वापरायला लागलं असतं, कारण ऑप्शनच नाही तुम्हाला काही.
नाही, नोटाचा ऑप्शन आल्यानंतर सुद्धा तुम्ही जर पाहिलं ना तर आता नोटा या शब्दाचीच इतकी धडकी भरलेली आहे अनेकांना की जाऊ दे म्हणतात तिथे तरी कशाला वापरायचं.
नाही तेवढं खरं.
त्यामुळे नोटा वगैरे हे सगळं तात्विक चर्चेसाठी ठीक आहे. तुम्ही जर पाहिलं तर मतदान वाढलं, नोटासाठी मतदान नाही वाढत, मतदान वाढतं ते मत देण्यासाठी वाढतं. माझं कोणालाही मत नाही हे सांगण्यासाठी हिरिरीने कुणी खाली उतरत नाही इतकं.
मला एक तुम्हाला असं म्हणायचं की शिवसेना काय किंवा भाजपा या दोघांची संख्या वाढली हे नक्की आहे, पण शिवसेनेला मुंबईत जे यश मिळालं ते इतर ठिकाणी तेवढं मिळालं नाही. तर म्हणजे मुंबईमध्ये मुख्य मराठी माणसाला काय हवं असतं तर त्याचं अस्तित्व, आणि यासाठी मुंबईमध्ये शिवसेना वाढली असेल किंवा आत्ता एवढ्या जागा मिळाल्या असतील?
नाही, आपण जर नीटपणे जर ह्या निकालाकडे बघितलं तर शिवसेना 75 जागांवरून 84 जागावर गेली आहे, म्हणजे साधारण 9 जागांचीच वाढ झाली आहे. मात्र दुसरीकडे भाजप 31 वरून जो काय जंप आहे भाजपाचा तो 82 जागावर आहे, म्हणजे साधारण 52 जागा त्यांच्या वाढलेल्या आहेत. तर हा जर मुंबईकरांनी जो काय कौल दिलेला असेल तर माझं असं प्रामाणिक मत आहे तो शिवसेनेच्या बाजूने दिलेला नाही आहे, तो भाजपच्याच बाजूने दिलेला आहे. कारण 52 जागांची वाढ हे कोणत्याही पक्षाला एका निवडणुकीमध्ये ट्रिपल जवळपास तिप्पट झालेल्या जागा, त्यामुळे मुंबईकरांनी जो काय कौल दिलेला आहे तो भाजपच्या पर्यायाने देवेंद्र फडणवीस हाच एकमेव चेहरा प्रचारामध्ये होता, भाजपाचा चेहरा होता, त्यांच्या बाजूने दिलेला आहे. मात्र मराठी मतदारांची एक गोष्ट आहे की जे काय 10 ते 12 लाख मतदारांची नावं ह्यामध्ये मिसिंग होती, त्याचाही फटका जसं उद्धव ठाकरेंच्या पत्रकार परिषदेमध्ये तो एक मुद्दा होता की यामागे काही षडयंत्र आहे का, कारण जे काय वोटिंग जास्त झालेलं होतं ते मराठी पॉकेट्समध्ये झालेलं आहे आणि गुजराती पॉकेट्समध्ये झालेलं आहे. त्यामुळे कुलकर्णी सरांनी ज्या पद्धतीने म्हणाले की पहिल्यांदा मागील 20 वर्षामध्ये मराठी विरोधात गुजराती किंवा उत्तर भारतीय हा पूर्ण जो चंक होता तो काही प्रमाणात शिवसेनेसोबत आलेला आहे, मात्र जास्त प्रमाणामध्ये त्याचं रिफ्लेक्शन हे भाजपकडे दिसत आहे. त्यामुळे मुंबईमध्ये वाढलंय कोण तर ते एकमेव आणि एकमेव भाजपच आहे. 31 वरून 82 जागा. मात्र मुंबईमध्ये ते जे वाढण्याचं प्रमाण आहे, शिवसेना जरी सांगत की मुंबई आमचा बालेकिल्ला आहे, एक गोष्ट आहे, दादरचा जो गड होता म्हणजे मागील निवडणुकीमध्ये दादरमध्ये 7च्या 7 जागा मनसेने बळकावल्या होत्या. या निवडणुकीत मनसेच्या तिथून काय पूर्ण मुंबईतून आणि मनसेतून नाशिकमधून त्यांचा धुवा उडालेला आहे. त्या ठिकाणी तो जो गड आहे तो मात्र राखण्यात शिवसेना यशस्वी झालाय, 7 पैकी 6 जागा मिळालेल्या आहेत.
त्यांना यश नाही. उद्धव ठाकरे असं म्हणतात की हे भाजपाचं काही यश नाही, मग 114 जागा ते जे अपेक्षा करत होते ते त्यांना मिळालेल्या नाहीत, मग त्यांचं पण हे अपयश म्हणायचं?
नाही, कसं आहे, तुम्ही या निकालाकडे कुठल्या दृष्टिकोनातून पाहता. म्हणजे एक लक्षात घ्या की भाजपाने आपण जणू सत्तेत नाही आहोत महापालिकेत या पद्धतीने प्रचार केला, प्रत्यक्षात ते सत्तेत भागीदार होते. पण त्यामुळे शिवसेनेच्या बाबतीत जर विचार करायचा झाला तर शिवसेना गेली अनेक वर्ष मुंबई महापालिकेत सत्तेत आहे. आपण ज्याला प्रस्थापित विरोधी मत म्हणतो, अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर असं जे काही सेफॉलॉजीमध्ये सांगितलं जातं, त्याचा फटका कोणाला बसणार होता? या पद्धतीने जे काही चित्र रंगवलं गेलं त्याच्यानुसार त्याचा फटका बसायला पाहिजे होता शिवसेनेला. शिवसेनेनी मुंबईचा विकास केला नाही आणि मुंबईच्या विकासासाठी म्हणून जर मुंबईकरांनी भाजपाला मतदान केलं असं जर आपण गृहीत धरलं तर शिवसेनेची संख्या ही कितीतरी कमी व्हायला पाहिजे होती. म्हणजे प्रस्थापित विरोधाचा एक जो काय जे असतो फॅक्टर असतो किंवा एक घटक असतो तो लक्षात घेता सुद्धा शिवसेनेनी आपल्या जागा टिकवून ठेवून काही जागा त्यात वाढवणं, भाजपासारख्या तुल्यबळ पक्षाबरोबर त्याच्यात लढाई करणं, कारण याच्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे या दोघांच्या भांडणाचा लाभ घेण्याच्या स्थितीत नव्हते, मनसे फक्त टाळी मागण्यापुरती उरलेली होती. तर अशा परिस्थितीमध्ये शिवसेनेला मिळालेलं यश हे अपयश नाही मानता येणार, त्यांचा अपेक्षाभंग झाला एवढं तुम्ही म्हणू शकता, पण ते त्यांचं अपयश असू शकत नाही, कारण या सगळ्या गणितांमध्ये सुद्धा ते टिचून उभे राहू शकलेले आहेत.
ठीक. आज आपण दोघंही या चर्चेत सहभागी झाला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.